तर बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी समोर येते नाशिकमधून. नाशिकच्या काठे गल्ली परिसरातील अनधिकृत बांधकामावर आज कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेनं या संदर्भात म्हणणं मांडण्यासाठी मुदत दिली होती. त्यानंतर आज अनधिकृत बांधकामाचं तोडकाम करण्यात आलंय. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी पोलिसांकडून घेण्यात आली आहे. तर nashik अनधिकृत बांधकाम कारवाईवरून ठाकरे गटाचे नेते Sanjay Rautांनी भाजपवर गंभीर आरोप केलेत. आमच्या शिबिरात अडथळे घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत, शिबिरावरचं लक्ष हटवण्यासाठी ही बुलडोझर कारवाई होतीये असा आरोप राऊतांनी केलाय.
बा कमळाबाई नाव भाजपला कोणी ठेवलंय? बाळासाहेबांनीच ठेवलंय ना. हे जे बारसं आहे कमळाबाई, हे आमच्यासारख्या तेव्हाच्या मुलांनी ठेवलेलं नव्हतं. तसं कमळाबाई नाव त्या पद्धतीनंच बाळासाहेबांनी जाहीर सभेत शिवतीर्थाच्या आणि चौपाटीवरच्या म्हटलेलं आहे. हे बाळासाहेब द्रष्टे होते, बाळासाहेब द्रष्टे होते. त्यांनी कमळाबाई हे नाव योग्य ठेवलं. आणि शिवसेना प्रमुखांच्या तोंडून तर कमळाबाईचं नाव.
का निवडला असा सवाल राऊतांनी विचारलाय. शिबिरात अडथळे घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत असंही राऊत म्हणाले. हिंमत असेल तर समोर येऊन लढा असं राऊतांनी आव्हान दिलंय.